तर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसोबत एकत्र येण्याबाबत सूचक विधान केलं आणि मनसे सेना युतीची चर्चा सुरू झाली. यामध्ये uddhav thackeray देखील मागे हटले नाहीत. त्यांनी लगेच युतीच्या चर्चेला प्रतिसाद दिला. युतीबाबतचं गुऱ्हाळ फक्त माध्यमांमध्येच सुरू असल्याचं दिसतंय, प्रत्यक्षात मात्र काहीच होत नाही. काही दिवसांपूर्वी पुतणे आदित्य ठाकरेंनी देखील युती संदर्भात मनसेला टाळी दिली. महाराष्ट्र हितासाठी आपण कोणत्याही पक्षासोबत एकत्र यायला तयार आहोत, त्यासाठी आम्ही साथ दिली आहे असं आदित्य म्हणाले. आदित्य यांच्यासोबतच sanjay raut, anil parab, sunil prabhu, ambadas danve यांनीही वारंवार युतीसाठीची अनुकूलता दाखवली. मात्र मनसेच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी युतीचा अद्याप प्रस्ताव आला नसल्याचं वारंवार स्पष्ट केलंय. मनसे नेते युतीबाबत फारसे अनुकूल दिसत नसल्याचं चित्र आहे. तर इकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांपाठोपाठ आता खुद्द पुतण्यानं दिलेली साथ आणि युतीच्या तयारीला काका raj thackeray प्रतिसाद देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण हे पाहिली असेल, काल परवाकडे आमचे deepesh mhatre आणि त्यांनी तिकडचे raju patil या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही. स्वतः मनसेचे प्रमुख raj thackeray यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांच्या सहकार्यांनी नाही, आणि त्यांच्या इच्छेवरती त्यांचे बंधू आणि shiv sena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी एक भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही काही भूमिका घेतलेल्या आहे सगळ्यांनी. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल.